नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आज अड्याळ ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त उपविभागीय पोलीस अधिकारी मनोजजी सिडाम, त्याचप्रमाणे
वसंत.
वसंत हुंकारे हे प्रमुख वक्ते आज त्या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. तर आपण सत्य पोलीस टाइम्सच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. तर काय सांगाल सर आपण या विषयावर आज?
याविषयी असं मला सांगायचं आहे की तालुका पवनी आणि विशेषतः आड्याळ या भागामधून अल्पवयीन मुले आणि मुली यांचं भ्रूण निघून जाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि त्याला कुठेतरी प्रतिबंध बसावा म्हणून आमच्याकडे सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. परंतु एक सामाजिक वास्तववादी परिवर्तनकार वसंत हंकारे साहेब सांगलीकडले आहेत, ते कृष्णा या नदी काठावर त्या राहणार आहे. तर त्यांचं या ठिकाणी आम्ही एक मार्गदर्शन घेत ठेवलेलं आहे. यापूर्वी त्यांचे बरेचसे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघितले असतील आणि खरोखर रिअल फॅक्ट काय आहे, मुलींना मार्गदर्शन होणं फार गरजेचं आहे. कारण ते कोवळं मन असतं, त्यांना कळत नाही की मी चूक करते की चांगलं करते, वाईट करते. तर त्यांना कुठेतरी मार्गदर्शन मिळालं पाहिजे. त्याकरता आम्ही सुद्धा दोन शब्द बोलू आणि आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने आम्ही करतोच आहे. प्रत्येक शाळा कॉलेजला भेटी देऊन पोलीस काका, पोलीस दिदी या माध्यमातून आम्ही मुलांना मुलींना मार्गदर्शन करतोय. तरीसुद्धा हा एक सामाजिक एक एकोपा साधावा, लोकांमध्ये त्याची अवेअरनेस वाढावा म्हणून पालकांना सुद्धा आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. शाळेच्या मुला मुलींना सुद्धा आपण आमंत्रित केलं आहे आणि त्या सर्व मुलां मुलींना माननीय जे वसंत हंकारे साहेब हे त्यांना सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत.
ठिकाणी वसंत हंकारे सुद्धा उपस्थित आहेत. तर काय सांगाल सर आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
नमस्कार, मी वसंत बाबूराव हंकारे, सांगली जिल्हा माझा आणि आज इथे भंडारा जिल्ह्यामध्ये अड्याळ पोलीस स्टेशन आणि माननीय श्रीराम साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी आहेत, त्यांच्या अंतर्गत हा जो बाप समजावून घेताना हा विषय घेऊन आज आपण आलेलो आहोत.
आड्याळ आड्याळ पोलीस.
खऱ्या अर्थानं या किशोरावस्थेतील माझी जी मुलं मुली आहेत त्यांच्यामध्ये शरीरात प्रचंड मोठा बदल होत असतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही ते बघतात ते किती खरं आहे, किती खोटं आहे आणि खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये बसून शिकण्याच्या वयामध्ये त्यांचं आयुष्य ते उद्ध्वस्त करून घेत आहेत. तुम्ही महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये बघत आहात की खोट्या प्रेमाच्या जाळ्यात बसून काय म्हणजे किती प्रशासनावरती आणि माझ्या पोलीस बांधवां बांधवांच्यावरती ताण तर येतोयच, पण किती कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत, माझ्या मुलींचे आणि मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहे. तर याला कुठंतरी आळा बसावा म्हणून माननीय सिडाम साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून बाप समजावून घेताना हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. जवळजवळ मला वाटतं दोन तीन हजार लेकरं आज या भागातली आणि पालक एकत्रित येत आहेत आणि मला वाटतं अकरा वाजता आम्ही सुरू करू. त्यानंतर होणारं परिवर्तन या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर नक्कीच ठेवू. वंदे मातरम, जय हिंद, जय भारत.
मी संजय बांबोरे, अड्याळ पोलीस स्टेशन, मकसूद कुरैशी के साथ.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.